कियात गोयची काडूं ना बाहेर उपरांत तांणी उपरात केलें दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस प्रमोद सावंत न्हिदिल्लो घरा कित्याक सर्वे झाली ना गोयची हांचे हिंदुत्व खंय नल्ले त्यांना शिरगावचे देवूळ आणि केळबायचें देवूळ हाचो लिलाव केला मरे एक असा वेदांताच्या लिझात दुसरे असा साळवाराच्या लिजान लिजाच्या बाहेर काडात देवूळ आम्ही सपोर्ट जाल्यार परत ऑप्शन मायनी थापरेश्वराचें देवस्थान सुद्धा या सरकारान दिनानाथ गावकर आता हांव बरो ओळखता अध्यक्ष हा उलयलं ताजेकडे की किती काय म्हणून सो ता फक्त एकू शब्द आवडू नका की हा म्हटले की बी जे पीच्या सरकारान देऊळ विकले टेक्निकली बी जे पीच्या सरकारन लईराई देऊळ नॉट ओन्ली लयराई देऊळ मुळगावा केळबाय देव, देवस्थान पण पण ते सुद्धा ऑप्शन केले लिलाव केलं ताज आणि हे हा सांगना स्वतः त्या देवस्थानचा जो अध्यक्ष असा ताण पिटीशन फाईल केले हायकोर्टान त्या दिनानात गावकरान हायकोर्टात स्वतः पिटिशन फायल केला सो बी जे पीन पण जो पोस्ट म्हजेर घातला की आम्ही एंटी हिंदू आम्ही हिंदूचे सेंटीमेंट दुकता कालच्यान हांव पळयतां थोडे जे पळय बी जे पी आर एस एस लोक असा पण नेटरेट गोव्यात स्प्रेड लागल्या दे आर सिंग दे कंडेम माय स्टेटमेंट हांवें कांय चुकीचं स्टेटमेंट करू ना आय स्टँड बेट माय स्टेटमेंट ताणी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारान हिंदू धर्माचो अपमान केल्लो असा दोन हजार अठरान जेन्ना सगळ्यो मायनी परत जेन्ना सेकंड रिन्युअल जाल्ले ह्यो कॅन्सल केलो उपरांत उपरात ऑप्शन केले दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस प्रमोद सावंत न्हिदिल्लो घरा कित्याक सर्वे झाली ना गोयची कित्याक गोची देवळां सगळी लिजाच्या बाहेर काढुना इतली तांकां अक्कल नाशिल्ली हे पळय आता बी जे पीचे ते खेळ न्हिदिल्ले हांचे हिंदुत्व खं निल्ले त्यांना कि्याक ही भायर बाहेर ना लिलाव करूंक ना लिलाव केलो प्रमोद सावंतान शिरगावचे देऊळ आणि केळबचे देऊळ हा लिलाव केलो मरे ती देवळां आज एक आसा वेदांताच्या लिजान दुसरे आसा साळवाराच्या लिजान सांगचे प्रमोद सावंतान हा ओपन चॅलेंज दिता भारतीय जनता पार्टीचे पण आर एस एसाचे लोक असा ओपन चॅलेंज दिता एका म्हयन्या भितर ते तुम्ही काडात लीज लिजाच्या काडात देऊ आम्ही सपोर्ट करता तुमकां वी वील सपोर्ट इन द जाय आमचे आमचो जो फेथ असा हिंदू धर्माचे जे देऊळ असा ते तुम्ही कशे लिलाव केले ना ते काळात भायर जाल्यार परत ऑप्शन करा तुमी तो मायनी पण तुम्ही देवाक कसो रे लिलाव केलो किती चुकलो आणि हे हांव उलयना स्वतः देवस्थानाचो जो अध्यक्ष आसा ताणें पिटीशन फायल केल्लें आसा हायकोर्टान सो बी जे पीन ज्ञान दिवपाची गरज ना बी जे हिंदू धर्माचो अपमान केल्लो असा खापरेश्वराचें देवस्थान सुद्धा या सरकारान दिन दहाडे ते ग्रायडर घालून काढले मरे पो सगळे प्रत्येक गोयकारन पहिला दिसता एंटी हिंदू जर कोण असा जाल्यार ही भारतीय जनता पार्टी आसा